अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, उद्या amavasya आहे. amavasya सोबत gurupushyamrut योग सुद्धा येणार आहे आणि या दिवसाला आपल्याला दीपपूजन करायचे आहे. दीप अमावस्या आपली मानली जाते. एका वर्षामध्ये एकच वेळेस दीपांप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे, म्हणून दीप अमावस्येला खूप असं महत्व दिलं जातं. आणि दीप अमावस्येच्या दिवशी आपण बघा दिव्यांची पूजा करत असतो, कारण अग्निदेवताच्या साक्षीनेच आपण कुठलाही पूजा विधी करत असतो, म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी आपल्याला दीपपूजन करायचे आहे. आपल्या घरामधील जेवढे काही दिवे आहेत, तुमच्याकडे जेवढे असतील, एक असो किंवा दहा असो किंवा वीस असो, कितीही दिवे जेवढे असतील तेवढ्या दिव्यांची तुम्हाला त्या दिवशी पूजा करायची असते. आता हा जो व्हिडिओ आहे तो मी टाकलेला आहे की दीपपूजन कसे करावे, काय करावे, पण बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो बघा, आणि बऱ्याच महिला ही चूक देखील करत असतात, मुलांना ओवाळताना चूक करत असतात, ती नक्कीच तुम्हाला सांगेल. तर अशा चुका करू नका. थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत जे दीपपूजनाच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत किंवा सकाळी करावे की संध्याकाळी करावे, बरेचसे प्रश्न असतात, त्याविषयी मी माहिती सांगेल. मुहूर्त कोणता असतो आणि शेवटी आपण बघा कणकेचे दिवे जे बनवणार ते किती बनवायचे हे सुद्धा प्रश्नामध्ये आहे की किती बनवायचे हा सुद्धा मोठा प्रश्न असतो आणि सगळ्यांनीच बनवावे का. तर तुम्हाला सर्वप्रथम सांगेल, तर दीप जे असतात त्यांना आपल्याला प्रज्वलित करायचे असतं. ते तांब्याचे असोत किंवा कुठल्याही धातूचे असो, दगडाचा दिवा असो सगळ्यांकडे, तो सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. तांब्याचा असू द्या, पितळीचा असू द्या, स्टीलचा असू द्या, सगळे दिवे आपल्याला त्या दिवशी प्रज्वलित करायचे असतात. दिवे प्रज्वलित करत असताना जोडवाती आपण अवश्य घ्याव्या. जोडवाती घेत असताना तुम्हाला सांगेल, तुपाचा दिवा सुद्धा आपल्याला त्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा एक दिवा भलाही प्रज्वलित करा किंवा दोन करा, तरी तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. आणि तेलाची सुद्धा करायची आहेत. जोडवाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण हे दिवे जेव्हा प्रज्वलित करत असतो हे सकाळी करावे की संध्याकाळी, तर तुम्ही सकाळी करायचं असेल तर लवकरात लवकर आपण पूजा करायची, जेणेकरून आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये त्याची ऊर्जा जी असते ती आपल्या घरात खेचून आणत असतात. म्हणजेच आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही जात असते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येत असते. आणि सकाळी जर तुम्ही पूजा केली असेल तर संध्याकाळी परत तुम्हाला या दिव्यांमध्ये थोडं थोडं तूप आणि तेल टाकून परत प्रज्वलित करा, परत आपण त्यांना औक्षण करायचंय, ठीक आहे. आणि जर तुम्हाला सकाळी वेळ नाही भेटला तर तुम्ही बघा संध्याकाळी ही पूजा करू शकता. संध्याकाळी प्रदोषकाळी करा. प्रदोषकाळ म्हणजे काय, सूर्य मावळतो त्या आधीचा पंचेचाळीस मिनिटं आधी आणि पंचेचाळीस मिनिट नंतर असा कालावधी जो असतो, म्हणजे पाच ते सात या दरम्यान तुम्हाला संध्याकाळचा पाच वाजतापासून तर सात वाजेपर्यंत ही पूजा करायची. केव्हाही करा मग तुम्ही संध्याकाळी तरी चालेल या वेळेमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. दीप प्रज्वलित करत असताना त्यांना आपण ओवाळण्याच्या बघा दोन पद्धती असतात. आता ओवाळण्याच्या दोन पद्धती का सांगते, बऱ्याच ठिकाणी बघा दिवे कणकेचे दिवे जे असतात त्याने प्रज्वलित प्रज्वलित करतात आणि त्याने ओवाळत असतात. तर बऱ्याच ठिकाणी आता दिव्यांनी त्यांच्याविषयी कृतज्ञता आहे म्हणून त्यांनाच आपल्याला त्या दिव्याने ओवाळायचं नसतं, तर त्यामुळे आपण धूप असेल तर धूप प्रज्वलित करा, कापूर असेल तर कापूर प्रज्वलित करा आणि अशा पद्धतीने आपण त्यांना ओवाळू शकतो. ठीक आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे अशी की कणकेचे दिवे आपल्याला बनवायचे असतात आणि कणकेचे दिवे बनवून मग आपल्याला ओवाळायचे असतात. आता कणकेचे दिवे जे बनवतो त्यामध्ये आपल्याला हळद मात्र टाकायची थोडी आणि कणिक असे आपण कणिक मळून घ्यावी, मीठ टाकायचं नाही आणि या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचे असतात. आता दुसरे कणकेचे दिवे जे असतात त्यामध्ये गूळ टाकतात कोणी कोणी, म्हणजे तशी भिजवतात कणिक जे असतात त्यामध्ये गूळ टाकतात, गुळाचं पाणी बनवून टाकतात, गोड दिवे ते वाफवतात आणि तशा पद्धतीने बनवतात, ते सुद्धा दिवे चालतात. तर अशा पद्धतीने बनवा. मात्र किती बनवायचे, बऱ्याच महिलांना हा प्रश्न असतो की ताई किती दिवे बनवायचे. तुमच्या घरामध्ये परंपरा असेल तर तरच तुम्ही करा, नाही परंपरा तर तुम्ही धूप किंवा कापूरने ओवाळलं तरी देखील चालेल, अशा पद्धतीने करू शकतात. आता दिव्यांची पद्धत असेल तर बघा तुमच्या घरामध्ये तर मग पाच दिवे बनवा किंवा सात बनवा, अकरा बनवा, एकवीस बनवा, अशा पद्धतीने तुम्ही दिवे बनवू शकतात आणि त्या दिव्याने तुम्ही ओवाळू शकतात. अशा पद्धतीने करा. आता ते दिवे जे असतात त्यांचं काय करावं, जे कणकेचे दिवे असतात आपले साधे, ते तुम्ही बघा एखादं झाड असेल आपल्या घराबाहेर त्या ठिका-, ठिकाणी तुम्ही छोटे गोळे बनवा कणकेचे आणि तशा पद्धतीने टाका, म्हणजे मुंग्या वगैरे असतात, किडे असतात छोटे, ते खाऊन घेतील किंवा मग जलचर प्राण्यांना किंवा झाडाखाली जसं मी आधी सांगितलं तशा पद्धतीने करू शकतात. मात्र बऱ्याच महिला काय चूक करतात बघा, आपण जेव्हा मुलांची पूजा करतो, आता मुलांची पूजा कधी करावी तर मुलांची पूजा ही संध्याकाळी करायची. आता संध्याकाळी कधी तर बघा प्रदोष काळीच आपल्या मुलांची पूजा करायची. आता मुलं तुमचे छोटे असोत अगदी किंवा मोठे असोत, अगदी मोठे जरी असले ना तरी सुद्धा तुम्हाला सांगेल त्यांच्यावरून आपल्याला ओवाळायचं आहे. कणकेच्या दिव्यांनी त्यांची आरती औक्षण त्यांचं करायचं आहे आपल्याला त्या दिवशी. मोठे मुलं असतील ना तुमचे तरी सुद्धा तुम्हाला ओवाळायचं आहे त्या दिवशी. तर संध्याकाळी तुम्ही ओवाळू शकतात. आता ओवाळत असताना बघा दोन दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. आता ते दिवे बनवत असताना जशा पद्धतीने बघा मी तुम्हाला मगाशी सांगितले तर साधे कणकेचे दिवे तुम्ही मळून घ्या तरीही चालतील किंवा थोडी हळद टाकली तरीही चालेल. अशा पद्धतीने दोन दिवे बनवायचे आहे. ते मात्र तुम्हाला सांगेल जेव्हा आपण दिवे दिव्यांना ओवाळत असतो, जेव्हा त्या वाती ठेवतो त्यामध्ये तुम्हाला तुपाचाच दिवा ठेवायचा आहे. फुलवाती ठेवा, भलेही तुम्ही लांब वाती ठेवा, जेव्हा दिव्यांना ओवाळतो तेव्हा तुपच टाकायचं आहे, तुपाचा वापर करायचा आहे. मात्र जेव्हा तुम्ही मुलांना ओवाळत असणार तेव्हा तुम्हाला लांब वाती घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे. ही चूक बऱ्याच महिला करतात आणि ही चूक करू नका. कारण बघा देवाची कधी बघा आपण कुठेही जा, मठात जा स्वामींच्या किंवा कुठल्याही देवाच्या मंदिरात जा, त्या तिथे आपण बघतो का हो तेलाची आरती कधी बघितली का तुम्ही? तेलाची आरतीने ओवाळतायत नाही ना, तुपाचीच आरती केली जाते. कारण भगवंता एवढे आपण नाहीयेत, शेवटी आपण मनुष्य आहेत आणि मनुष्याला ओवाळत असताना तेलच वापरलं जातं, हे लक्षात घ्या. हे अध्यात्मामध्ये सांगण्यात येतं, म्हणून तुम्हाला माहिती नसेल तर ही चूक करू नका. तर मुलांना ओवाळताना किंवा भले म्हणजे उद्याच्या दिवसालाच नाही तर कधीही बघा वाढदिवस असतो, काहीतरी प्रमुख तिथी असतात किंवा अशा गोष्टी येतात जेव्हा आपण मुलांना ओवाळत असतो किंवा भाऊबीज असो, रक्षाबंधन असो, आपण आपल्या भावाला ओवाळतो किंवा मिस्टरांना ओवाळतो. आता बघा पाडव्याच्या दिवशी, तर तेव्हा मात्र तेलाचा वापर करायचा हे विसरू नका महिलांनी. आणि ही चूक बरेच महिला करतात म्हणून मी आज सांगितलं. तर अशा पद्धतीने मी तेलाचा दिवा करा, दोन दिवे करायचे आणि मुलांवर औक्षण करायचंय. औक्षण करत असताना बघा जसं आपण साधं नेहमी औक्षण करतो त्या पद्धतीने करा. त्यांना तिलक कुंकूचा टीका लावा, तांदूळ असतील तांदूळ त्यांच्या अक्ष अक्षदा ज्या असतात त्या ठेवाव्या, सुपारी, सोनं आणि एक रुपयाचा नाणा जो असतो त्यांच्या कपाळावरून असं आपल्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने आपल्याला फिरवायचं आहे. ताटाला स्पर्श करायचा आहे. अशा पद्धतीने तीन वेळा फिरवा आणि त्यांच्या डोक्यावरती थोडा कापूस आपल्याला ठेवायचा आहे. आता कापूस का ठेवण्यात येतो बरं औक्षण करत असताना मुलांच्या, म्हणजे दिव्यांसारखे दीप अमावस्येला ही पूजा करतात म्हणून दिव्यांसारखे त्यांचं तेज राहील, त्यांचा प्रकाश जो असेल तो या ब्रह्मांडामध्ये राहील. या आपले जे नाते गोते सखे सोयरे जे असतात ना, तर त्यामध्ये त्यांचा प्रकाश हा वेगळाच असेल. त्यांचे पांढरे केस होतात तोपर्यंत त्यांची उन्नती राहील आणि दिव्यासारखे ते तेवत राहतील, प्रचंड प्रमाणात त्याचं तेज राहील. ठीक आहे, म्हणून मग आपण कापूस जसं थोडा डोक्यावर मुलांच्या ठेवायचं असतं जेव्हा औक्षण करत असतो तेव्हा. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला औक्षण करायचं आहे. हे औक्षण केल्यानंतर तुम्हाला बघा पितरांसाठी एक दिवा ठेवायचा आहे आता दरवाजाच्या बाहेर, जो मी की आधी पण सांगितलेला आहे. तर हा दिवा प्रज्वलित करत असताना हा सुद्धा एक मुखीच बनवायचा आहे. जे आपण दिवे बनवणार आहोत, भलेही ते देवाला ओवाळ ओवाळायचा असो कणकेचा किंवा मग मुलांना असो किंवा मग पितरांचा असो, तो एकमुखीच आपल्याला बनवायचा. पण बघा ठेवताना वेगवेगळे हे मात्र नक्कीच करा. जेव्हा आपण दरवाजाच्या बाहेर दिवा ठेवत असतो पितरांना, पितरांना समर्पित म्हणून, तो दक्षिण दिशेलाच तोंड येईल या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्या दिव्याला थोडं अक्षदा असेल त्याचं आसन द्या किंवा आपल्या झाडा आपल्या घरामध्ये कुंड्या असतात, झाड असतं बघा, झाडाचं पान तोडून घ्या, ते सुद्धा तुम्ही आसन दिलं तरी चालेल, फक्त जमिनीवर ठेवू नका, ही चूक करू नका. आणि तिथे दिवा आपण ठेवून पितरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचं मला कृपा आशीर्वाद तुमचा राहू द्या, पितरांच्या नावाने मी हा दिवा लावते, अशी प्रार्थना करायची. तसंच दिव्यांच्या समोर सुद्धा आपण बसलो प्रज्वलित केल्यानंतर त्यांना सुद्धा आपण अशीच प्रार्थना करा की हे दिवा तुम्ही म्हणजे खूप उत्तम तेज आहेत, सगळ्या देवांच्या तेजामध्ये तुम्ही उत्तम तेज आहे, तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या घरावर, माझ्या कुटुंबियावर, माझ्यावर सदैव राहू द्या, अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची. जसे तुमचे तेज आहे तसेच माझ्या कुटुंबाचे तेज कायम राहू द्या, या पद्धतीने आपण प्रार्थना करायची आहे. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची. तुम्ही आहेत म्हणून माझी अध्यात्म असो किंवा कुठलीही पूजा असो त्या पूजेमध्ये प्रगती आहे, ती पूजा तुम्ही माझी माझ्या गुरूंपर्यंत, माझ्या इष्टदेवांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करत असता, म्हणून तुमच्याविषयी मी खूप खूप ऋणी आहे असं आपल्याला देवांना दिव्यांना बोलायचंय. ठीक आहे.
आपण त्यानंतर दिव्यांची पूजा केल्यानंतर त्यांना धूप दीप दाखवल्यानंतर आपल्याला शुभम करोती कल्याणम हे जे आहे हे आपल्याला म्हणायचं आहे. आता दररोज तुम्ही म्हणत असणार तर अतिउत्तम, पण त्या दिवशी मात्र नक्कीच आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी नक्कीच ही प्रार्थना देवांपुढे म्हणायची आहे.
तर असं अग्निदेवताला तिथे आपण सांगायचं आहे, मनापासून सांगा, अशा पद्धतीने पूजा करा. आणि बघा आपल्या घरामध्ये दिवा त्या दिवशी लागत असतो दीप अमावस्येला, तर दिवसभर आपल्या घरामधील वातावरण खूप खूप वेगळं राहील, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि संध्याकाळी सुद्धा बघा दिवा प्रज्वलित करत असतो आपण, दिवे जेव्हा पूजा करतो तेव्हाच बघा थोडं वातावरण वेगळं होऊन जातं, कारण त्याचा इफेक्ट तेवढा होत असतो, सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही दीपपूजन करायचं आहे. नैवेद्य वगैरे आपण दाखवायचा आहे, तो नैवेद्य आपण खाऊ शकतो, या पद्धतीने करा. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. आता बघा बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की ताई मासिक धर्म आलाय मग मी पूजा करू शकते का? तर नाही, ही पूजा करायला तुम्हाला चालणार नाही. तुमच्या घरात जर कोणी दुसरा व्यक्ती करत असणार, तुमचे मिस्टर असेल, मुलं असतील, तर ते करत असतील तर त्यांना करू द्या, तरीही चालेल, ते करू शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.